सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, अवधूत चिंतन सर्व श्री गुरुदेव दत्त. आज मी तुम्हाला महाराजांचा एक अनुभव आहे, एक सेवेकरी दादा आहेत, त्यांचा अनुभव आहे, तो मी आपल्यासोबत सांगणार आहे आपल्याला सगळ्यांना. असेच कोणाला अनुभव असेल तर मला या नंबरवर लिहून पाठवा किंवा ऑडिओ क्लिप पाठवा. आपण ते यूट्यूबला दत्तछंद या यूट्यूबला टाकू. दत्तछंदला यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करावं, जेणेकरून तुम्हाला महाराजांचे, दत्त महाराजांचे, स्वामी महाराजांचे, दिंडोरी प्रणय पदल मारुती, त्याच्यानंतर नवनाथ महाराजांचे सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील. जास्तीत जास्त सेवेकरांपर्यंत ही सेवा पोचवावी हीच विनंती. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपण त्या दादांचा अनुभव ऐकूयात. श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अभिजित शिंदे, दरफळ, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मी आज स्वामींविषयी एक छान अनुभव सांगणार आहे. तसे तर पावलोपावली स्वामींनी खूप छान अनुभव आम्हा उभयंतांना दिलेले आहेत. सर <clears throat> सन दोन हजार एकवीस कोजागिरी पौर्णिमा या दिवशी आम्ही मित्र कंपनी गाणगापूरला निघालो. जाताना अक्कलकोट समाधी मंदिर याचे दर्शन घेऊ आणि मग पुढे जाऊ असं ठरलं असं ठरलं. साधारण चार वाजले होते. मंदिरात कोणीच नव्हतं. स्वामींचे दर्शन घेतलं आणि स्वामींच्या पुढ्यात ठेवलेलं भलमोठं पेढ्यांचं ताट दिसलं. मी पेढ्यांचा खूप शौकीन, मला पेढा खूप आवडतो. ते पेढ्यांचं ताट बघून मला पेढा खायची इच्छा झाली, परंतु परंतु तिथे कोणी पुजारी नव्हता, त्यामुळे गाभाऱ्यात जायचा मला माझा प्रश्नच नव्हता. मग काय, दर्शन घेतलं आणि निघालो. कोजागिरी पौर्णिमेचा मुक्काम आम्ही कुमशी येथे करायचं ठरलं होतं. कुमशीचा महिमा सर्वांनाच माहिती आहे. गुरुचरित्रामध्ये त्याचा उल्लेख पण आहे. त्रिविक्रम भारती या राजाला दत्तगुरूंनी गाणगापूरहून पालखीत येऊन विश्वरूप दर विश्वरूप दर्शन दिलेलं आहे. ते ते ठिकाण भीमा नदीच्या काठावर वसलेलं हे गाव आहे. त्या दिवशी मस्त कोजागिरीची कोजागिरी पौर्णिमा होती. त्या कोजागिरीचा पौर्णिमेचा चंद्र पाहत आम्ही झोपी गेलो. संपूर्ण रात्र चंद्राच्या प्रकाशात आम्हाला मिळाली. पहाटे उठून आम्ही नदीवर आंघोळी केल्या आणि गाणगापूर ये गांगा गाणगापूरकडे प्रस्थान केले. प्रथम संगमावर गेलो. त्या दिवशी अष्टतीर्थस्थान आम्ही करायचं ठरलं होतं. त्याप्रमाणे प्रथम संगमावर आंघोळी करून पुढच्या तीर्थाकडे निघालो. वाटेत नाशिकचे परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचा स्वामींचा फार मोठा मठ लाग मठ लागतो. दत्तगुरूंच्या विसाव्याचा जवळ विसाव्याच्या जवळ आहे तो. मग मग काय, या मठामध्ये स्वामींचे दर्शन घेऊ आणि मग पुढे पुढचं अष्ट अष्टतीर्थस्थान करू असं ठरलं. आम्ही मठामध्ये गेलो. फार मोठा मठ होता. खूप महिला आणि पुरुष पारायण करत बसली होती.
भला मोठा स्वामींचा फोटो, त्यांचं दर्शन घेतलं आणि माघारी फिरलो. मठाच्या गेटवर आलो तर त्यावेळी तो गेटमन मला म्हणाला, प्रसाद घेताय का? प्रसाद घेतला का? मी म्हटलं, कसला प्रसाद? तो म्हणला, पेढ्यांचा प्रसाद आहे स्वामींसमोर ठेवलेला. मी म्हटलं, आम्ही हाताने कसं काय घेऊ? तो म्हणाला, चला आतमध्ये, अजून मी तुम्हाला तो पेढा देतो खायला. अक्षरशः माझ्या अंगावर काटा आला. स्वामींनी माझी स्वामींची लीला काय असते ते कळाले. स्वामी भक्तांची नगण्य गोष्टींची पूर्तता सुद्धा करतात याचा अनुभव आला. त्याने आम्हाला आतमध्ये घेऊन गेला आणि हातावर पेढा दिला. त्या पेढ्याची चव अजूनही माझ्या जिभेवर रेंगाळते आहे. तो गेटमन म्हणजे दुसरं तिसरं कोणी नव्हतं तर खुद्द स्वामीच होते. कारण एवढं गेटमन आम्हाला कशाला विचारतोय? आम्ही आवर्जून आतमध्ये घेऊ घेऊन पेढा घेऊन पेढा देतो, शक्यतो असं घडत नाही. अक्कलकोटमधील ते पेढ्यांचे ताट बघून माझी खायची इच्छा स्वामींनी गाणगापुरात पूर्ण केली. असा हा स्वामींचा महिमा आहे. खूप छान अनुभव आहेत, त्यातील एक छोटासा अनु अनुभव. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.